जेलरोड भागातील हनुमान नगर येथे घरफोडी करून अंदाजे चोरट्यांनी 60 ते 70 हजाराचा मुद्देमाल चोरी करून नेण्याची घटना दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 8:15 वाजता निदर्शनास आली. पोलिसांकडून दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार सेवानिवृत्त मुरलीधर वेडू वरखेडे, राहणार जेलरोड हनुमान नगर आशीर्वाद बंगला, हे दिनांक 24 एप्रिल रोजी सायंकाळी नागपूर येथील लग्न समारंभ कार्यक्रमाला गेलेले असल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गेटचे तसेच मुख्य दरवाजाचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील बेडरूममधील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा अंदाजे 60 ते 70 हजाराचा मुद्देमाल चोरी करून नेला. वरखेडे परिवार हे आज दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी गावाहून परत आल्यावर हा प्रकार उघडकीस आला. त्यांनी तात्काळ नाशिक रोड पोलिसांशी संपर्क साधला असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व गुन्हे शाखेच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन अधिक माहिती घेतली व परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. नाशिक रोड पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल होण्याचे काम सुरू आहे. झालेल्या घरफोडी प्रकरणी वरखेडे यांनी अधिक माहिती दिली. तसेच लग्न समारंभ सुरू असल्याने घरफोडीचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांनी मौल्यवान वस्तू घरात न ठेवता बाहेरगावी जात असताना सांगून जावे. तसेच नाशिक रोड पोलिसांनी या ठिकाणी गस्त वाढवावी असे आवाहन रहिवाशी असलेले सामाजिक कार्यकर्ते विक्रम खरोटे यांनी केले आहे.
हां, माझे नाव मुरलीधर वरखेडे. मी हनुमाननगर जेल रोड येथे राहतो. आम्ही 24 तारखेला संध्याकाळी 6 वाजता नागपूरला माझ्या मुलाच्या मित्राचं लग्न होतं, तिच्यासाठी गेलो आणि आज शनिवारी 27 तारीख सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी आम्ही सेवाग्रामने आलो. तर त्यावेळेस आम्हाला घराचे कुलूप तुटलेले दिसले. तर पहिले गेटचं कुलूप तुटलेलं होतं, नंतर बाहेरच्या लोखंडी दरवाजाची कडी कोंडा तोडलेला होता, लाकडी दरवाजाचा कोंडा तोडलेला होता. त्यांनी चोरट्यांनी कुलूपही नेलं होतं. घरात फर्निचर कपाट्या उघडे करून त्यांनी सामान अस्तव्यस्त फेकलेले होते. तर आम्ही पूर्ण बारकाईने चौकशी केली असता आम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन केले. त्याच्यानंतर 2 पोलीस येऊन त्यांनी सगळी पाहणी केली आणि नंतर त्यांना आम्ही विचारलं की हे सगळं सामान आवरून ठेवायचं का, तर त्यांनी सांगितलं ठीक आहे म्हणे, हरकत नाही. त्याप्रमाणे आम्ही पूर्ण चौकशी केली असता आम्हाला आढळून आलं की 8 ग्रॅम सोन्याचे 4 वाट्या आणि मंगळसूत्राच्या 4 वाट्या आणि 8 मणी, त्याच्यानंतर 250 ग्रॅम चांदी ज्याच्यामध्ये 4 जोडवे,
8 मणी.
3 कॉईन आणि एक बाळाची साखळी असा 250 ग्रॅमचा चांदीचा दस्तऐवज आणि 5 ते 6 हजार रुपये कॅश असे 60 ते 70 हजाराचा ऐवज चोरीला गेल्याचे आम्हाला आढळले. आम्ही त्यानंतर पोलीस स्टेशनला परत 11 वाजता गेलो. नंतर पोलिसांची टीम आली आणि त्यांनी सगळे रिपोर्ट वगैरे लिहून घेतला.
हनुमान जेल रोड राजर्षी मंगल कार्यालय येथे आमच्या घराच्या बाजूला वरखेडे यांच्या बंगल्यामध्ये घरफोडी झाली. तर मी परिसरातल्या नागरिकाला आवाहन करतो, सध्या लग्नसराची धामधूम चालू आहे. आपण बाहेरगावी जातो, बाहेरगावी गेल्यानंतर आपण बाजूच्या लोकांना सांगून जावे की आम्ही गावाला चाललो आहे आणि घरात अशा मौल्यवान वस्तू घरात ठेवू नये आणि आपण कुठला ते एक लाईट चालू ठेवा. अशी घटना आमच्या हनुमाननगरमध्ये घडली, तर सर्वांनी याची काळजी घ्यावी ही मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करतो.
ओके.
तसंच या ठिकाणी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे PI Shelke साहेब यांचं लक्ष असतंच, परंतु अजून जर गस्त वाढवला तर लोकांमध्ये जो घबराट आहे ती घबराट होणार नाही. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण लग्न सराईच्या काळात आपण खूप काळजी घ्यावी, जाताना पण बाजूच्या लोकांना सांगून जावं आणि मोठे लॉक लावावे ही काळजी घ्यावी.
Star 24 Fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.